जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकतीस जानेवारी इसवी सन सोळाशे त्रेसष्ट वेदमूर्ती नारोपाध्याय यांचे वतन सुरू ठेवले. महाराजांना कल्याणकारी राज्य निर्माण करायचे होते, त्यामुळे साधू संतांना कुठल्याही प्रकारची तोशीस लागता कामा नये यावर त्यांचा नेहमीच कटाक्ष राहिला. वतन मात्र कोणालाही देण्यात येत नसले तरी धार्मिक क्षेत्रातील वतने महाराजांनी पूर्वीप्रमाणे चालू ठेवली. संगमेश्वरचे वेदमूर्ती नारोपाध्याय बिन अंतोपाध्याय आणि केशोपाध्याय हे महाराज शृंगारपुरी येथे मुक्कामी असताना त्यांना भेटले आणि त्यांच्या वतनाविषयी राजा सत्तेश्वर व तुरुकांच्या कारकिर्दीत दिलेले ज्योतिष व देशोपाध्यपणाचे ताम्रपत्र आणि वतनाचे कागद दाखवून अर्ज सादर केला. त्यांनी महाराजांना धार्मिक बाब म्हणून सदर वतन पूर्वीप्रमाणे चालू ठेवावी अशी विनंती केली. महाराजांनीही धार्मिक बाब म्हणून हे वतन चालू ठेवण्यास मान्यता देऊन शामराज पंत पेशव्यांना आदेश देऊन शिक्कानिशी वतनाचे पत्र दिले. एकतीस जानेवारी इसवी सन सतराशे अठ्ठावीस श्रीमंत बाजीराव पेशवे चोपड्यानजीक तापी उतरून अठरा डिसेंबर सतराशे सत्तावीस रोजी पौष वद्य प्रतिपदेला कुकरमुंड्याजवळ कुसुंबी प्रांतात आले. तेथून निजामाच्या डोळ्यात धूळ फेक करण्याच्या हेतूने बुऱ्हाणपूर जाळण्याची हूल उठवून दिली. अकस्मात बाबा पाऱ्याचा घाट उतरून राव भडोचवर गेले. अंदाजे एकतीस जानेवारीच्या दरम्यान अली मोहन गाठले. कोणासही स्वप्नातही वाटणार नाही अशी घोडदौड करून निजामाला निष्भ्रम करून त्यांच्या प्रांताची धूळधाण उडवली. गुजरातमध्ये शिरताच सुभेदार सरबुलंद खान याला निजामाचे आणि याचे आपसात वैर होते असे भासवले की निजाम आणि बाजीरावाच्या संयुक्त फौजा गुजरातेत सरबुलंद खानावर चालून येत आहेत. गुजरातेत यथेच्छ लुटालूट जाळपोळ करून मराठी सैन्याने उच्छाद मांडला, पण बदनामी मात्र निजामाच्या वाट्याला आली. रावसाहेबांच्या या कृतीमुळे निजाम भयंकर चिडला. एकतीस जानेवारी इसवी सन सतराशे साठ यमुना नदीस महापूर आल्यामुळे मराठ्यांनी अंतर्वेदीतील स्वारी तहकूब केली. पुढे भाऊसाहेबाने व वजीर गाझीउद्दीन खान, बळवंतराव मेहेंदळे, मल्हारराव होळकर आणि जनकोजी शिंदे यांना दिल्लीस रवाना केले. या मराठा फौजेने दिल्लीस जाऊन हल्ला करून दिल्ली शहर घेतले, पण किल्ला घ्यायचा राहिला, त्यास मोच लावले.
किल्ल्यात अब्दालीने दिनांक एकतीस जानेवारी सतराशे साठ रोजी आपल्या वतीने नेमलेल्या दिल्लीचा सुभेदार वजीर शहावली खान याचा चुलत भाऊ याकूब अली खान हा आपल्या लोकांसह होता. मराठ्यांनी मोर्चे कायम करून ते तोफांचा भडीमार सुरू केला. त्यामुळे किल्ल्यातील दिवाने खास, रंगमहाल, मोती महाल व शहाबुरुज या सुंदर इमारतींना तोफाच्या मारामुळे चिरा पडल्या. तेव्हा किल्ल्यातील अब्दालीने लोक घाबरे होऊन कोल मागू लागले. सदाशिवराव भाऊ एकोणतीस जुलै रोजी दिल्लीस पोहोचले. त्यानंतर दोन तीन रोज लढाई चालू होती. त्यात किल्लेदार याकूबचा निरुपाय होऊन त्याने मराठ्यांशी सुलुखाने बोलणे सुरू केले. भाऊने त्यांची शरणागती पत्करून त्यास आपल्या मंडळीसह सुखरूप जाऊ दिले. तो यमुनेपलीकडे पटांगणावर अब्दाली आणि नजीब खान यांच्या फौजेचा तळ पडला होता, तेथे उतरून गेला. दिनांक दोन ऑगस्ट सतराशे साठ रोजी पातशाही किल्ल्यात मराठ्यांचे ठाणे बसले. काही दिवसांनी नारोशंकर यास भाऊने दिल्लीचा सुभेदार नेमला आणि बाळोजी पाळंदे या सुभेदाराच्या हाताखाली किल्लेदार नेमले. एकतीस जानेवारी इसवी सन सतराशे त्र्याण्णव. दिनांक एकतीस जानेवारी सतराशे त्र्याण्णव रोजी श्रीमंत सवाई माधवराव पेशव्यांचे कुटुंब पत्नी रमाबाई या दीर्घ आजाराने मृत्यू पावल्या. त्यांना तीन चार महिने ताप येत असतानाही कोणास निदान झाले नाही. यानंतर एक महिन्याच्या अवधीतच दिनांक तीन मार्च सतराशे त्र्याण्णव रोजी सवाई माधवरावांनी विजयदुर्गाच्या गोखल्यांची कन्या यशोदाबाई यांच्याशी लग्न केले. या लग्न समारंभाच्या प्रित्यर्थ आणि दिल्लीच्या यशस्वी राजकारणाच्या आनंदोत्सवात पर्वतीच्या डोंगरावर मोठी रोषणाई करण्यात आली. एकतीस जानेवारी इसवी सन अठराशे. मल्हारराव होळकरांच्या मृत्यूनंतर यशवंतराव पुण्याहून निसटले व जेजुरीस आले. जेजुरीचा खंडोबा हे त्यांचे कुलदैवत व त्यास नमस्कार करून भटकत भटकत नागपूर ओलांडत भोसल्यांकडे ते आले. त्यास दौलतरावांच्या सांगण्यावरून भोसल्यांनी कैदेत टाकले. ते भोसल्यांच्या कैदेतून दिनांक एकतीस जानेवारी अठराशे रोजी सुटून धारच्या आनंदराव पवारांपाशी तीनशे स्वारांनिशी चाकरीस राहिले. पवारांचा दिवाण रंगराव ओढेकर दौलतरावांच्या पक्षात होते. त्याने यशवंतरावांचा जम बसू दिला नाही, म्हणून यशवंतराव पवारांकडून निसटले आणि तापी नर्मदेकाठच्या निबिड अरण्यात भटकत त्यांनी भिल्ल सैन्य जमा केले. ह्याच वेळी त्यास अतिविश्वासू असा लाला भवानी शंकर हा साथी मिळाला. यावेळी त्यांनी मीरखान पठाण व जुने सरदार यास सामील करून घेऊन मावळ्यात लुटालूट करण्यास सुरुवात केली. एकतीस जानेवारी इसवी सन अठराशे एकोणवीस. वीर नेवसाजी मस्के नाईकांचे स्वातंत्र्य युद्ध समाप्ती. हे नोवाहचे युद्ध दिनांक आठ जानेवारी अठराशे एकोणीस ते एकतीस जानेवारी अठराशे एकोणीस पर्यंत चालले. एकोणीस तारखेच्या रात्री दहा वाजता नोवास नोसाजीच्या सैन्यातील दोनशे घोडेस्वार अचानक आले आणि त्यांनी लष्करी छावणीच्या मागील बाजूस असलेल्या रक्षकांवर गोळीबार केला.
ते हल्ला परतवत होते. लेफ्टनंट सुथरलँड यांनी त्वरित काही स्वार जमवून छोटे दल तयार केले आणि काही मैलांपर्यंत त्यांचा पाठलाग केला, परंतु रात्रीच्या अंधारात ते दिसेनासे झाले. निजामाच्या पाच हजार सैन्याविरुद्ध हटकरांनी निकराचा लढा दिला होता. या संपूर्ण युद्धात हटकरांकडील पाचशे अरब, ऐंशी पेक्षा जास्त अतिजखमी आणि चारशे योद्धे शहीद झाले. तसेच हैदराबाद सरकारकडचे एकशे ऐंशी सैनिक जखमी झाले आणि चोवीस मारले गेले. जखमींमध्ये सहा युरोपीय अधिकारी होते. या युद्धात हटकरांना पराभव स्वीकारावा लागला. काही काळानंतर सर्व हटकर नायकांना पकडून फाशीवर देण्यात आले. नौसाजी यांना दगा करून पकडण्यात आले. ब्रिटिशांच्या दृष्टिकोनातून हे युद्ध इतके महत्त्वपूर्ण होते की नंतर रेजिमेंटमध्ये युद्धांच्या विजयानंतर पदकं लाव वाटली गेली. एक एकतीस जानेवारी अठराशे एकोणवीसला हटकरांचे हे युद्ध संपल्याची माहिती मिळते.